नमस्कार मंडळी, तर कसे आहेत सर्व? सर्व मजेतच असाल. तर आता सकाळ सकाळचीच वेळ आहे आणि बरेच दिवसापासून माझं चाललं आहे की आमच्या गोठ्याच्या साईडला म्हणजे घराच्या अगदी साईडला बरंचसं इथे वेस्टेज म्हणजे जे कट्टे असतात आपले ढेपीचे वगैरे चाऱ्याचे, तर ते खूप सारे जमा झालेले होते आणि ते कामाचे सुद्धा नव्हते. आणि जे कामाचे राहतात ते मग हे विकून टाकतात, कारण हे खराब झालेले होते. तर यावर्षी आम्ही बराचसा चारा त्यामध्ये भरून ठेवलेला होता आणि यावर्षी खूपच जास्त पाऊस झाला, त्यामुळे आमचा चारासुद्धा वेस्टेज गेला आणि त्यामुळे हे कट्टेसुद्धा खराब झाले. म्हणून चला म्हटलं, घर तर आपण स्वच्छ ठेवतोच, पण घराच्या आसपासचा परिसरसुद्धा आपल्याला स्वच्छ ठेवावाच लागतो, कारण त्याचा त्रास आपल्यालाच होतो. आणि त्यामुळे मी इथे आता आलेली आहे साईडला आणि गोपालदादाच्या मदतीने आता सगळं क्लीन करून घेते. तर अगदी इकडे घराच्या साईडलाच आमचं खत वगैरे पण ठेवलेलं असते. बघू शकता तुम्ही इथे इतकं मोठं खत जमा झालेलं आहे. आणि हेच खत आता जेव्हाही म्हणजे दिवाळीच्या सीझनमध्ये आणि आणखी जेव्हा पेरणी राहते तेव्हा मग हे खत शेतामध्ये दिलं जातं. तर अशा प्रकारे इथे आता खत थोडंसं थंडीचं आणि उन्हाळ्यामध्ये अगदी मस्त सुकून जातं आणि त्याच वेळेस मग ते विकायला काढतात. तर इथे सगळे कट्टे आता गोपालदादा दूर नेत आहे, कारण हा शेड जो तुम्हाला दिसत आहे या शेडमध्ये भरपूर असा चारा जमा झालेला आहे. म्हणजे जमा म्हणजे सेव्ह करून ठेवलेला आहे, कारण उन्हाळ्यामध्ये चारा मिळत मिळत नाही, त्यामुळे आम्ही उन्हाळ्यासाठी चारा विकत घेऊन म्हणजे त्याच्यामध्ये स्टोअर करून ठेवतो. आणि इकडच्या साईडला बघा इतके सारे हे लागलेले आहे आपले, याला काय म्हणतात, आम्ही चमकुरा म्हणतो, धोपा म्हणतो आणि आणखी अळूचे पानं खूप सारे लागलेले आहे. तर बऱ्याचदा माझं पण चाललं राहतं की काही बनवते बनवते, पण बनवायचा मुहूर्त काही निघतच नाही आहे. पण बनवल्यानंतर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. त्यानंतर सगळं तिकडे घेऊन गेलो आम्ही आणि आता दुपारच्या वेळेत ते त्याला जाळून टाकू, कारण मग एकदम जवळच जाळून टाकलं तर चारा वगैरे जळण्याची शक्यता आहे, म्हणून दूर ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे आमच्या साहेबांचं चालू होतं दूध बनवणं, तर आता दूध घेऊन जातील विकायला आणि काही दूध डेअरीवर सुद्धा घेऊन जातात. आणि बरेचसे गाई म्हशी आहे, दूध काढल्यानंतर आता त्यांना बाहेर चारण्यासाठी पाठवून दिलेलं आहे. तर आज सकाळचा माझा बराचसा वेळ गोठ्यामध्येच गेला आणि वरची कामे राहून गेलेली होती. तर आज सुमी सुमितला सुट्टी होती स्कूलला, त्यामुळे श स्कूलच्या तयारीचं काही तेवढं टेन्शन नव्हतं. तर इथे आता दुधा दूधसुद्धा बनवणं झालं आहे व्यवस्थित आणि हे सगळं चालू होतं यांचं. आणि काही मशीनचं दूध काढणं बाकी होतं, म्हणून इथे बघा टोपल्यामध्ये ढेप काढून ठेवलेली आहे. आणि हा आमचा छोटू जो आहे ना, हा दोन तीन दिवसा पहिलेचाच आहे आणि बघा किती छान आहे. तर स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला लाईक करून द्या आणि चॅनलवर जे नवीन असतील ते चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. आणि मी का म्हणते, तुम्हाला जर माझं होम टूर बघायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला होम टूर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. आणि इकडच्या साईडला आता भरपूर अशी ऊन पडलेली आहे आणि आता थंडीचं सीझन चालू आहे, म्हणून ऊन पाहिली की खरंच खूप मस्त वाटतं, कारण ऊन कमीत कमी बघायला मिळते. त्यानंतर बघा आता सुमितचं काय चालू आहे, सुमितचं काहीतरी वेगळंच चालू आहे का. त्यानंतर त्या बच्चाला तो घेऊन जातो आहे उन्हात, कारण कोठ्याच्या साईडला ना खूप थंड थंड वातावरण आहे आणि गोठ्यामध्ये खरंच खूप छान वाटतं थंड थंड, पण उन्हाळ्याचं, हिवाळ्याचं अजिबात नाही. तर इथे बघा आता या बच्चाला, आणि हा खूप घाबरत होता, याला वाटलं मला कुठं घेऊन जात आहे, कारण आता तो छोटाच आहे. तर सुमित त्याला उन्हात बांधायला घेऊन गेला, तर अगदी अर्धा एक तास ठेवेल, त्यानंतर मग बा आतमध्ये गोठ्यामध्ये आपलं घेऊन येतील. तर इथे आता तो जायला तयारच नव्हता, पण सुमित हार मानायला तयार नव्हता. तर इथे असं आता त्याला थोडंसं बाहेर आल्यानंतर वाटलं की नको बाबा चला आता हा आपल्याला सेफच ठेवेल. तर इथे बघा आता गेला तो त्याच्यासोबत. त्यानंतर वरची तर कामे माझी बरीचशी राहिली होती, तर चला म्हटलं आता आपण आपल्या कामाला लागायचं. तर इथे मी आता म्हटलं फास्टमध्ये काय करायचं, आणि ज्या दिवशी आपल्या कामाचं रुटीन बिघडतं त्या दिवशी मग आपल्याला नेमकं काय करायचं ते सुचत नाही, म्हणून मग मी इथे आज वेगळी रेसिपी शेअर केलेली आहे तुमच्यासोबत, बघू शकता आपल्या शॉर्टवर शे शेअर केलेली आहे आणि हे आता लाँग व्हिडिओ शेअर करते आहे. इथे मी छान असे अंडे अंडे पहिले तेलामध्ये तळून घेते आहे आणि त्याला मी फोडले नाही, बस तसंच अंड टाकून दिलेलं आहे आणि त्याला छान असं कट करून घेतलेलं आहे. आता फर्स्ट टाईम ही भाजी मी ट्राय करत होती, तर खरंच इतकी छान झाली होती की काय सांगू तुम्हाला, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आणि आपण म्हणजे कोणताही पदार्थ ट्राय केला तर छान लागला की समजा ती रेसिपी तयार झाली असंच होतं ना, कारण अशा टाईपची मी बनवली आज. छान मसाला वगैरे काढून घेतला आणि आपले मसाल्याच्या डब्यातले सगळेच तिखट, हळद, मीठ सगळं टाकून घेतलं आणि खरंच इतकी टेस्टी झाली होती की आता नेक्स्ट टाईम नक्कीच बनवावी लागेल मला. आणि याच्या याच्यामध्ये मी आता कस्तुरी मेथी सगळं टाकून घेतलं आणि मसाला मस्त असा बारीक आचेवर होऊ दिला. आणि त्यानंतर मग आता मी मसाले म्हणजे थोडं पाणी टाकून त्याला पाच ते दहा मिनटं झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी ते अंडे घालून घेणार आहे आणि थोडंसं पाणी टाकणार आहे त्याच्यामध्ये गरम. त्यानंतर आज मी हा गोडा मसाला वापरलेला आहे, तर फर्स्ट टाईमच वापरती आहे, तर बघू म्हटलं कशी टेस्ट होते. तर खरंच इतकी छान झाली होती की काय सांगू तुम्हाला.
तर व्हिडिओ कसा वाटला आजचा हा, तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला काही नाहीही आवडलं असेल तरीसुद्धा प्लीज मला कमेंट्स करा, म्हणजे मला वाटेल की माझं काय चुकतं आहे आणि काय जमत आहे. तर नक्कीच माझ्यासोबत शेअर करा तुम्ही. आणि व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून द्या. तर इथे बघा आपला रस्सा किती छान झालेला आहे आणि रस्सा मस्त तर्री आलेली आहे रस्स्याला. तर याला लो फ्लेमवर फ्लेमवर मी अगदी मस्त होऊ दिलेला आहे, त्यामुळे याला छान असा कलर आलेला आहे. आणि आत्ता मी त्याच्यामध्ये अंडे टाकून देणार आहे. त्यानंतर झाली आपली फायनली भाजी चालू आणि भाजी रेडी. त्यानंतर मग कणिक तर मळूनच घेतलेलं होतं मी, तर चला म्हटलं आता पटकन भात लावते. आणि त्यानंतर भाजीसुद्धा रेडी झाली होती आणि सर्वांना भूकसुद्धा लागलेली होती. तर आजचा व्हिडिओ असाच होता. आजचा अख्खा दिवस माझा असाच गेलेला आहे, म्हणजे कामातच गेलेला आहे. आणि वरती टेरेसवरचं सुद्धा मला क्लीन करून घ्यायचं होतं, तर ते सुद्धा मी क्लीन करून घेतलेलं आहे, पण तिथे ना शूट करायचं विसरली मी. तर नक्कीच नेक्स्ट टाईम तुमच्यासोबत मी शेअर करेल आणि माझं टेरेससुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. तर होम टूरसाठी नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करून द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर बेल आयकॉनची बटन प्रेस करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. त्यानंतर जेवण वगैरे करून घेतलं मग आम्ही आणि भाजी तर बेस्टच झाली होती आजची. त्यानंतर अर्णवचा रोज मी अभ्यास घेत असते, तर इथे आता सगळ्यांना जेवण वगैरे आता दिलं आहे आणि सगळ्यांनी मस्त असं आमचं जेवण झालेलं आहे. आणि त्यानंतर मग अर्णवचा अभ्यास घेते आहे. अर्णवचा अभ्यास घेतल्यानंतर मग सायंकाळची जी कामे असतात आपली तेच करणार आहे. तर असाच होता माझा आजचा दिवस आणि खूप बिझी शेड्यूल होतं आजचं. चला मग आता अर्णवचा अभ्यास सुद्धा माझा स्टार्ट झालेला आहे, तर इथे त्याला मी आता अभ्यास करून घेते आहे. चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत बाय.